आता विषय असा आहे की Eknath Shindeंना कसं सगळीकडनं व्यापलं गेलंय त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे पहिला दणका कुठं बसला? पहिला दणका सुप्रीम कोर्टात बसला. हो, मुंबईच्या आजूबाजूचे दोन मोठे प्रकल्प एम एम आर डी एचे, तिथे सुप्रीम कोर्टानं सांगितलं एल अँड टी ही जागतिक नामांकित कंपनी, ती सुप्रीम कोर्टात गेली आणि त्यांनी सांगितलं या प्रकल्पासाठी आम्हाला अपात्र ठरवून तीन हजार कोटी कॉस्ट एस्केलेशन वाढवून मेगा इंजिनिअरिंगला हे कंत्राट दिलेलं आहे, आमच्यावर अन्याय झालेला आहे. हायकोर्टावरनं सुप्रीम कोर्टात प्रकरण गेलं, तर न्यायाधीश भूषण गवई यांच्या खंडपीठाने त्या प्रकरणामध्ये एम एम आर डी ला सांगितलं की जेव्हा तुम्ही जनतेच्या हिताचे विकास प्रकल्प करता तेव्हा जनता स्टेक होल्डर असते आणि जनतेला हा पूर्ण अधिकार आहे विचारण्याचा की आमच्या खिशातल्या पैशातून जो तुम्ही कर घेता त्यातून तुम्ही जनतेच्या विकासासाठी जो प्रकल्प करता तो जनतेला कसा हवाय कसा नकोय हे विचारण्याचा अधिकार आहे. एवढंच नाही तर जनतेचा जो कररूपी पैसा गोळा करून तुम्ही खर्च करता तो कसा खर्च होतो हे विचारण्याचा अधिकार सुद्धा जनतेला आहे. तेव्हा तुम्ही असं समजू नका आम्ही सत्तेत आहोत, आम्ही ठरवू एखाद्या प्रकल्पाची किंमत किती असावी, तो प्रकल्प कसा असावा, जनता विचारणारी कोण आहे, असं होणार नाही म्हणले. आणि हे खूप मोठं रुलिंग आहे इथून पुढे. याचा धसका इतका घेतलेला आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavisांनी आणि मग त्यांनी त्या धसक्यातून काय केलंय, Eknath Shindeंच्या नाड्या आवळणं सुरू केलं. आता हे मी जे सांगतोय ते खूप गंभीर आहे. पुढचं कसं एम एम आर डी ए कडनं तीन हजार कोटी वसूल करू नाही तर स्क्रॅप करा हा सगळा लिलाव, असं जेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं तेव्हा मेगा इंजिनिअरिंगला तीन हजार कोटी किंमत वाढून जो प्रकल्प आंदण म्हणून दिला तो शेवटी स्क्रॅप केला, रद्द केला आणि सांगितलं सुप्रीम कोर्ट सांगताय तसं आम्ही नव्यानं प्रक्रिया सुरू करतो, नव्यानं हा प्रकल्प त्याचा एस्टिमेट काढून वगैरे करतो आणि आता आम्ही तीन हजार कोटी रुपये वाचवले वरून सांगताय ते. अहो पण ते सुप्रीम कोर्टानं तुमची चोरी पकडली, तुमच्यावरती बडगा हाणला, तेव्हा तुम्ही तीन हजार कोटी नाही तर दिले होते तुम्ही फुकून आणि वरून सांगता की आम्ही वाचवले. मग पण एवढा धसका Devendra Fadnavisांसाठी पुरेसा होता, कारण सुप्रीम कोर्टाचे जे सरन्यायाधीश भूषण गवई अपराईट आहे. आत्ता अलीकडे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एम एम आर डी ची रिव्ह्यू कमिटीची मिटिंग झाली. हे ऐका, हे खूप गंभीर आहे. एम एम आर डी ची रिव्ह्यू कमिटीची बैठक झाली. Eknath Shinde मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळात एक प्रकल्प मंजूर झाला. आता त्याची किंमत कशी कशी वाढली आणि नंतर ती कशी कशी कमी केली बघा. काय होतं, एम एम आर डी एची रिव्ह्यू कमिटीची मिटिंग झाली आणि त्या रिव्ह्यू कमिटीच्या मिटिंगमध्ये जो उत्तन ते विरार हा सागरी सेतू प्रकल्प आहे, उत्तन ते विरार हा जो सागरी सेतू प्रकल्प आहे त्याच्या खर्चाला Eknath Shinde च्या काळात एम एम आर डी एनं सत्याऐंशी हजार कोटी रुपयांच्या खर्चाला मंजुरी दिली. एक प्रकल्प सत्याऐंशी हजार कोटी रुपयांचा आहे म्हणजे त्याला मंजुरी दिली. Devendra Fadnavis म्हणाले मला याचे ऑप्शन्स द्या, खर्च कमी होतोय का, कुठं वाचू शकतो का, काय समजावून सांगा. आणि मग जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बैठक झाली. त्याच्यात असं कळलं की मूळ प्रकल्पाची किंमत होती बत्तीस हजार कोटी. लक्षात घ्या, बत्तीस हजार कोटीचाच प्रकल्प होता मूळ, तो वाढवून केला बासष्ट हजार कोटी आणि शेवटी मंजुरी दिली सत्याऐंशी हजार कोटी. म्हणजे अव्वाच्या सव्वा खर्च वाढला हे लक्षात आलं. कसा वाढला तेही सांगतो. एम एस आर डी सी जेव्हा करत होता हा प्रकल्प तेव्हा तो वर्सोवा ते विरार होता सागरी सेतू. त्याची किंमत काढली अंदाजित खर्चाची एम एस आर डी सी ने बत्तीस हजार कोटी. मग पुढे तो प्रकल्प एम एस आर डी सीच्या हातातनं काढून एम एम आर डी ला दिला. एम एम आर डी ने पहिल्यांदा सांगितलं की याची किंमत होईल ती होईल त्र्याहत्तर हजार चारशे पन्नास कोटी रुपये. पण मग आम्ही तो एम एम आर डी ए म्हणाली वर्सोवा ते विरार करणार नाही, उत्तन ते विरार असा सागरी सेतू करू. ठीक आहे, करा. मग त्यात रस्त्याची लांबी जी आहे ती एकोणचाळीस किलोमीटरनं कमी झाली. पण त्यासाठी मग रस्त्याची लांबी एकोणचाळीस किलोमीटरनं कमी होऊन सुद्धा शेवटी खर्च किती दाखवला, सत्याऐंशी हजार चारशे सत्तावीस कोटी रुपये. म्हणजे मूळ खर्च होता बत्तीस हजार कोटी, त्यानंतर थेट वाढला तो त्रेसष्ट वरनं सत्याऐंशी हजार चारशे सत्तावीस कोटी रुपये आणि या खर्चाला मंजुरी देण्यात आली. Devendra Fadnavis म्हणले असं जर का झालं तर राज्य बुडवावं लागेल, याचा आढावा घ्या, याच्यात किती पैसे वाचतात ते सांगा, याची फिजिबिलिटी काढूया. आणि मग फिजिबिलिटी काढली आणि हा खर्च निश्चित केला. गेल्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात उत्तन ते विरार सागरी सेतूचा तो केला बावन्न हजार सहाशे बावन्न कोटीवर. मुख्यमंत्री म्हणले आता इथं एवढं याची किंमत असेल, एवढ्यातच हा प्रकल्प होईल. सत्याऐंशी हजार चारशे सत्तावीस कोटीवरनं प्रकल्पाची रक्कम शेवटी मागच्या बैठकीत रिव्ह्यू बैठकीमध्ये बावन्न हजार सहाशे बावन्न कोटीवर आणून त्याला मंजुरी देण्यात आली. यामध्ये वाचले किती माहितीये? चौतीस हजार सातशे पंच्याहत्तर कोटी.
आता सांगा, हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं असतं आणि सुप्रीम कोर्टानं सांगितलं की आम्ही मेगा इंजिनिअरिंगला दिलेले तीन हजार कोटी वाचवले जे जनतेचे होते. इथं सुप्रीम कोर्टानं काय म्हटलं असतं? चौतीस हजार सातशे पंच्याहत्तर कोटी राज्याचं निम्म्या बजेट त्यात चाललंय, ते वाचले शेवटी.
बरोबर,
म्हणजे याचा अर्थ आधी वाढवले गेले. का वाढवले गेले? आणि अशा एक एक प्रकल्पाचं रिव्ह्यू होत आहे. आता तुमचं ते ठाण्याचं पण येत आहे, खाडी सुशोभीकरणाचं, त्यातही असंच आहे. अशा अनेक प्रकल्प आहेत आणि त्यामुळं शिंदे चिंतित आहेत की एकीकडं ठाकरे ब्रदर्स, ठाकरे बंधू जर का एकत्र आले तर मग शिवसेना तिचं प्रयोजनच संपतं, मराठी मतच निघून जातात. आणि ठाकरे बंधू जर का चुकून एकत्र आले तर मग बायोलॉजिकल वारसदार एकत्र आल्यावरती बाळासाहेबांचा विचार हा थोडी फळणार आहे. उलट सगळी मराठी जनता म्हणेल तुम्ही कोण, इथे ठाकरेंचे वारसदारच एकत्र आलेत, त्यांना द्या पक्ष, असं झालं तर. आणि सुप्रीम कोर्टातही पुन्हा टांगती तलवार आहे. म्हणून मग प्रकाश आंबेडकरांचे धाकटे बंधू आनंदराज आंबेडकर यांची रिपब्लिकन सेना यांना जवळ घे आणि आपल्या मतांचा आधार आणखीन कसा वाढेल, दलित मतांमध्येही कसा वाढेल ते बघेल. कारण मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये दलित मतांचाही टक्का मराठी मतांमध्ये आहे आणि मोठ्या प्रमाणात आहे. असे सगळे कॅल्क्युलेशन्स करणं चाललेले आहेत. आजच्या घडामोडीवरनं the bottom line is, Raj Thackeray कितीही नाकारत असतील तरी भाजपला आणि शिंदे सेनेला हे कळलंय की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि म्हणूनच चिंताग्रस्त Eknath शिंदेंनी आनंदराज आंबेडकरांचा हात धरलाय.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये कोण कुणाचा हात धरतो यावर सगळ्यांचंच लक्ष असेल, कारण ठाकरे बंधू जर एकत्र आले तर त्याचे राजकीय परिणाम हे वेगवेगळे असू शकतात.
मी पुन्हा सांगतो, भाजपने जर का काँग्रेसचा हात धरला तर मी पत्रकारिता सोडून शेती करायला जाईल.
<laughs> त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये कोण कुणाच्या सोबत जातो यावर आमची नजर असेल. त्याचं विश्लेषण आम्ही सातत्याने करत राहू. तोपर्यंत पाहत राहा lokmat डॉट कॉम.